नवापूर विधानसभा मतदारसंघातील माझ्या सर्व बंधू व भगिनींना नम्र विनंती. जय आदिवासी, जय राष्ट्रवादी. आपणास माहीतच आहे की नवापूर विधानसभा सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे. या निवडणुकीत आपले सर्वांचे लाडके नेते भरत भाऊजी गावित हे लोकनेते दादासाहेब माणिकरावजी गावित यांच्या प्रेरणेने राष्ट्रवादी पक्षाकडून घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. घड्याळ या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून आपण एक संधी भरत भाऊंना द्या. ते या संधीचे नक्कीच सोने करून दाखवतील. नवापूर विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्यास ते वचनबद्ध आहेत. फक्त एक संधी तुमच्या या भावाला द्या. तर मग घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून भरत भाऊंना प्रचंड मतांनी विजयी करा. मतदान दिनांक 20 नोव्हेंबर 2024, वेळ सकाळी 7 वाजेपासून तर सायंकाळी 6 वाजेपर्यंत. धन्यवाद.